नरवीर राजा उमाजी नाईक, बहिर्जी नाईक. अरे बहिर्जी नाईक तर शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख होता. मग ते कोण पाहिजेत? क्षत्रियच पाहिजेत. जीवा महाले, शिवा काशीद, हिरोजी इंदलकर, ही माणसं कोण पाहिजे होती? हे कोण होतात यांच्या भाषेत? मराठे होतात ना. होळकर मराठे होत असतील तर तानाजी मालुसरे कोण होणार? मराठेच होतील. बहिर्जी नाईक मराठेच होतील यांच्या भाषेत. पण आमच्या जातीपुढे काय लावलं? हिंदू बेरड बेडर रामोशी, हिंदू नाभिक, हिंदू महादेव कोळी, हिंदू धनगर, हिंदू हटकर, हिंदू लोणारी, हिंदू माळी. मग हिंदू हा शब्द बाजूला ठेवू, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड बेडर, रामोशी. या माणसांच्या समोर तुम्ही हिंदू लावला आणि तुमच्या समोर काय लावलं? हिंदू मराठा. आमच्या नावासमोर काय लावलं नाही तुम्ही हिंदू मराठा? का बरं? मग आता आमचा तानाजी मालुसरेंचा सर्व समूह महादेव कोळीमध्ये येतो. आमच्या बहिर्जी नाईकांचा समूह बेरड बेडर रामोशी आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या अप्रवर्गामध्ये येतो. तुमच्या नावापुढे हिंदू मराठा, तुमच्या नावावर ते शेकडो एकर जमिनी, तुम्ही सरदार, वतनदार, दरकदार, जागीरदार, गावच्या ग्रामपंचायतीच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या अर्थमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री, 200 कारखान्यापैकी 200 कारखाने, 5-10 ते मटक्याचा प्रमुख तोच, वसुली एजंट तोच, मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बदलीचा टेबल लावणारा तोच, तहसील कार्यालयासमोर काम करणारा तोच, चावडीवरती बसून लय मजले रे, लय बोलतोय रे. आणि आपल्यातलीच काही बांधवळ म्हणते ती, हाके सर आपल्याला आरक्षण आहे तर त्यांना का नको? ससाने साहेब, कोणाचं नाव घेतलं मगाशी तुम्ही? तो विचारवंत भानवसे आणि दुसरा कोण? कोकाटे आणि प्रवीण गायकवाड. प्रवीण गायकवाड म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामधला माळी, या महाराष्ट्रामधला धनगर, या महाराष्ट्रामधला मराठा हे सगळे भाऊ आहेत. सांगितलं होतं ना, कोण नाही म्हणतोय? हा महाराष्ट्र निर्माण झाला, संयुक्त महाराष्ट्राचा कलश यशवंतराव चव्हाण घेऊन आले. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये लढलं कोण? अमर शेख, अण्णाभाऊ साठे, प्र. के. अत्रे. कलश कुणी आणला? यशवंतराव चव्हाणांनी.
पत्रकार बांधव, एक गत्र माडखोलकर नावाचा एक सजग पत्रकार होता. त्यांनी यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की हा महाराष्ट्र नक्की कुणाचा होणार? त्यांना प्रश्न असा विचारायचा होता की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार? काय आता शब्द मागे पुढे झाले असले तर समजून घ्या मला. यशवंतराव चव्हाण म्हणाले की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, 18 पगड जातीचा होणार, या महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या सर्व माणसांचा महाराष्ट्र होणार. आता आमदार कोण, खासदार कोण, कारखानदार कोण, बरं ते जाऊ द्या. महसूल मंत्री कोण कायम, अर्थमंत्री कोण? बारामतीचे अजितदादा पवार. सत्ता कोणाची? काँग्रेसची सत्ता येऊ द्या, अर्थमंत्री अजितदादा. उद्धव साहेबांची सत्ता येऊ द्या, याच्यामागे अर्थ आहे बरं का, मी कुणावर टीका नाही करायला आलो. उद्धव साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. गावागाड्यामध्ये ओबीसीची संख्या किती आहे? हात वर करून सांगा, किती टक्के आहे ओबीसीची संख्या? 50% पेक्षा जास्त आहे की नाही? बर, त्या 50% ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी बांधवांच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळायला पाहिजेत? अर्थमंत्री अजितदादा पवारांना आमचा सवाल आहे, अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना किती बजेट मिळालं पाहिजे? सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत? ससाणे साहेब किती मिळाले पाहिजेत? अर्ध्या लोकसंख्येला किती मिळाले पाहिजेत? जाऊ दे हो, 52%, 50% सोडा, 25% 70 साहेब सोडा, 20% सोडा, 15% जिब्यांना आहेत का कुठे? गोविंदजी देवकते, बापूराव किती मिळाले पाहिजेत? 10% सोडा. मी नेहमी सांगतोय, माझ्या भाषणात जबाबदारीने सांगतोय, 5% सोडा, 2% नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं ज्या बारामतीच्या पवारांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं, आलटून पलटून सत्तेमध्ये बसले, अर्ध्याहून जास्त ओबीसी भटक्यांना या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 1% पुढे बजेटरी तरतूद 1% पुढे झाली नाही, 1% पुढं. आता माणसं म्हणजे हाके सर काय बोलायला लागला तुम्ही? तो 1% कशासाठी माहितीये का पत्रकार बांधवांनो? तो 1% कशासाठी? आश्रमशाळा, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, पोरींची स्कॉलरशिप वसंतराव नाईक महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले आर्थिक, काय आता ही आपली मंडळ आहे ती. अरे 1 लाखाची सुद्धा योजना नाही. आता मी बारामतीमध्ये आलो, माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, एका बँकेचं नाव आहे बारामती, काय बारामती सहकारी बँक. अजितदादा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती कोटी, किती कोटी वाटले गेले? 162 कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिले. आता ध्यान देऊन ऐका, फक्त 3 लाख रुपये वसंतराव नाईक महामंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची, लाख लाख रुपयाची. किती? 3 लाख रुपये. पुणे जिल्ह्यात, अख्ख्या जिल्ह्यात किती भटक्या विमुक्ताला ओबीसीला किती रुपये? 3 लाख रुपये. वारे अजित दादा. म्हणजे अजितदादाचं कार्यकर्ता काय म्हणतात माहिती का? हाके सर, तुम्ही अजितदादावर टीका करताय, पण दादा तसा माणूस नाही, दादा खणक्या माणूस आहे, दादा जातीवादी माणूस नाही. मुख्यमंत्री महोदय, सारथीचं पालकत्व जे मराठा समाजासाठी सारथी आहे, त्या सारथीचं पालकत्व अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं. मंगेशराव, त्या सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला, शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाजेल अशी इमारत Brihan Maharashtra college of commerce Symbiosis कॉलेजच्या मध्ये उभे केले. आणि आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला जिब्यांना 1000 स्क्वेअर फुटाचं ऑफिस नाही. आता ऐका, येरवड्याला दिलं 1000 स्क्वेअर फुटाचं. आता पुढचं सांगतो ऐका, कोल्हापूरला सारथीची इमारत उभी राहते, छत्रपती संभाजीनगरला इमारत उभी राहते, आणि ओबीसीच्या पोरांना PhD ला 1 रुपया द्यायला अजितदादा तयार नाही, पण सारथीच्या पोरांना वन स्ट्रोक 7-7 8-8 9-9 10-10 लाख रुपये अजितदादा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले. आणि मी जर चुकीचं बोलत असेल ना, त्यांचे कोण प्रवक्ते, कोण प्रदेशाध्यक्ष, मी त्यांची नावं नाही घेत, त्यांनी कधीही आमच्या समोर यावं आणि आमच्या समोर बोलावं. आता मी आलोय बारामतीमध्ये, आम्ही बोलतोय सगळेजण, आम्ही मंडळी सगळे एकत्रित आलेत. कुणाला पैसे कोणी दिले का? कुणी गाड्या पुरवल्या का? आणि हे माणसं कशासाठी इथं आलेत? मनोज जरांगे नावाच्या माणसाला उभं कुणी केला? शरदचंद्रजी पवार. नाही नाही ऐका, अहो ती पहिल्या दिवशी जाऊन बसले त्या मनोज जरांगेच्या मागं. ती काय म्हणते, आम्हाला ओबीसी मधनं पाहिजे, आम्हाला ओबीसी मधनं पाहिजे. अरे एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला SEBC दिले ना, नरेंद्र मोदी साहेबांनी EWS दिला नाही, इकॉनॉमिकल विकर सेक्शन नको आहे त्यांना. त्यांना काय पाहिजे? आम्हाला ओबीसी मधनच पाहिजे. शिक्षण आणि नोकरीतला कटऑफ त्यांचा कमी आहे. आम्हाला आरक्षण कशातलं पाहिजे? ओबीसी मधनं पाहिजे. कारण गावगाड्यातला सरपंच, गावगाड्यातला पंचायती मेंबर, गावगाड्यातला झेडपी मेंबर याच्यावरती त्यांना राजकारण करायचं आहे. ओबीसी आला गाव नका, ओबीसीचा माणूस म्हणून झेडपी झालाय. हे सगळं षडयंत्र आहे. शरद पवारांनी मनोज जरांगे नावाचं हे भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आगतिक झाले, लीन झाले, गडागडा लोळले आणि आमच्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये हा GR काढला. GR, ह्या GR अन्वये ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. मंगेशरावजी, तुम्ही कायद्याच्या भाषेत खूप छान सांगता, पण मला यातली एक ओळ वाचून दाखवायची आहे. ज्या मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशन, 4 स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलं, सेंट्रल बॅकवर्ड कमिशनने नाकारलं, अनेक हायकोर्टाने नाकारलं, सुप्रीम कोर्टाने नाकारलं, त्याच मराठा समाजाच्या बाबतीमध्ये प्रस्तावना आहे 2 पानांची, त्यातला शेवटचा उद्देश मी शासनाचा वाचून दाखवतो. मंगेशजी, हा सुद्धा कॉन्ट्राडिक्ट आहे या GR मध्ये. काय म्हणतात ते? शांत ऐका बरं का, शांत. मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत, परत एकदा वाचतो, मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. काय संबंध मराठा समाजाचा आणि ओबीसी आरक्षणाचा आहे का संबंध? ओबीसी आरक्षण कुणाला दिलं गेलं? ओबीसी आरक्षण आता काळूराम चौधरींनी खूप चांगली माहिती दिली, त्यामुळे मी त्या खोलात जात नाही. बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला होता. अजून 10-20 मिनिटं ऐकायची कॅपॅसिटी आहे ना तुमची? बाबासाहेबांना सुद्धा प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही SC ला आरक्षण दिलं, ज्यांच्या बाबतीमध्ये अछूत अच्युतपणा पाळला गेला, अस्पृश्यता पाळली गेली, आम्ही समजून घेतलं. बाबासाहेब तुम्ही ST ला आरक्षण दिलं, ट्रायबलला आरक्षण दिलं, जे जंगलामध्ये राहिले होते ते आम्ही समजून घेतलं. मग गावगाड्यातल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, हटकराला, धनगराला, सनगराला, वंजाऱ्याला, सोनाराला, सुताराला का आरक्षण देताय बाबासाहेब? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, डोंगराच्या कुशीला बेडर बेडर रामोशी राहतोय, डोंगराच्या कुशीला मेंढपाळ राहतोय, गावगाड्यामध्ये बलुत्याचा आलुत्याचा सेवा देण्याचं काम माझा नाभिक करतोय, धोबी करतोय, लोहार करतोय. यांना सुद्धा मला विकासाच्या प्रक्रियेत आणायचं आहे. यांना सुद्धा मला महाराष्ट्राच्या, भारत देशाचा नागरिक म्हणून काय सांगतं संविधान? We the people of India, आम्ही भारताचे नागरिक.
आम्ही गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाच्या हिताचं संरक्षण करू, त्याला हक्क अधिकार बहाल करू. पण आमच्या पवार फॅमिलीने केलं काय? रोहित पवारचा IT sale जरांगेच्या मागं, सुप्रियाताई उत्कृष्ट संसदपटू जरांगेला मुंबईमध्ये भेटायला, अजितदादा पवारचे दोन आमदार विजयसिंह पंडित आणि प्रकाश सोळंकी जरांगेला गाड्या पुरव, जरांगेला माणसं पुरव, जरांगेला रसद पुरव. मग आमचा देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, खासदार सुनेत्रा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दौंडचे आमदार रोहितदादा पवार, कर्जत जामखेड, कर्जत जामखेडचे आमदार, काय आता गडबड व्हायला लागले महाराष्ट्रात, एवढी नावं तोंडपाठ झाली काय. अजितदादा पवारांना तुम्ही मतं दिली नाही? दिली का नाही? अरे दिली का नाही तुम्ही? रोहित पवारांनी मतं दिली नसतील आपण. पिढ्यान पिढ्या आम्ही तुमची गुलामी केली. आता गावगाड्यामध्ये गावकी भावकीत आमची भांडणं लावली, गावागावामध्ये पंचायतीसाठी आमच्या भावकी भावकी डोकी फोडायला लावली, माणूस माणसात ठेवला नाही तुम्ही. पण आमदारकीची वेळ येते त्यावेळी घरातलीच सगळी माणसं पद देतात तुम्ही. हे का सांगतो तुम्हाला? मंडल आयोगाची यात्रा काढली शरदचंद्रजी पवारांच्या पक्षानं, वारे नागपुरातून, इकडं बजरंग सोनवणे, तिकडं मनोज जरांगेला पाठिंबा देतोय, सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार, अरे चौथे नापास येडपट माणसाला जाऊन पाठिंबा देतोय. अरे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे. कुणी सांगितलं कुणी तुम्हाला की तुम्हाला पण हे आरक्षण आहे म्हणून? गावगाड्यातल्या शोषिताचा वंचिताचा आवाज या लोकशाहीमध्ये बुलंद झाला पाहिजे म्हणून शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटला आणि पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं. आता देवकाते मंडळी इथं खूप आहेत. तुमचं पॉकेट आहे वागजचं, निरा वागज करा वागज काय असतील ते, तुमचा होईल जिल्हा परिषद सदस्य, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही होणार. नामजी देवकाते परत हे जर घेऊन आले ना सगळे सर्टिफिकेट, काय म्हणलंय त्या GR मध्ये? गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील व्यक्तीला जिल्ह्यांना एक ॲफिडेविट द्यायचं, फक्त काय द्यायचं? ॲफिडेविट द्यायचं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे, एका ॲफिडेविटद्वारे तुम्ही जात बदलणार. 59 लाख कुणब्याच्या नोंदींच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपलंय. आता किती बोलायचं, काय बोलायचं? मी आलोय बारामतीमध्ये. बारामतीमध्ये आलोय तर का आलोय? मग अशी काळूराम खूप बोलून गेले म्हणून मी त्या गोष्टीकडे जात नाही. हरिपिराजी धायगुडे नावाचा एक शिक्षक या बारामतीमध्ये होता.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक बैलगाडीतून याच बारामती नगरीमध्ये निघाली. निघाली का नाही निघाली? कुणी काढली? तर एका धनगराच्या शिक्षकानं, हरिपिराजी धायगुडेनं. ही बारामती पहिली सेटलमेंट कॅम्प होतं या बारामतीमध्ये. ही बारामती टकाऱ्यांची बारामती म्हटली जायची. कुणाची? आता ते कुठे आहेत माहित नाही बरं का बिचारे. अजूनही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आजही गावात एखादी चोरी झाली तर सगळ्यात पहिल्यांदा कुणाला उचलून आणलं जातं? तर पारध्याला, कडक लक्ष्मीवाल्याला, कैकाड्याला, नाथपंथी डवरी गोसाव्याला. हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट. आजही ही माणसं जमिनीशी समांतर पालामध्ये राहतात. जरांगे पाटलांना ज्या ज्या आमदारांनी खासदारांनी पाठिंबा दिला त्या माणसांना माझा सवाल आहे, हा जर कुणबी घेऊन मराठा बांधव डॉमिनेटिंग कास्ट राज्यकर्ते जमात जर आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये आला तर या कैकाड्याचं काय होईल, नाभिकाचं काय होईल, सुताराचं काय होईल, लोहाराचं काय होईल, मेंढपाळाचं काय होईल, काय होईल? त्यांच्या स्पर्धेत टिकतील? टिकतील का त्यांच्या स्पर्धेत? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुम्हाला एकत्र यावं लागेल. आता अजितदादा पवार जातीवादी नाही. एक वाक्य तुमच्या समोर सांगतो. या बारामती परिसरामध्ये अमराई परिसर नावाचा परिसर आहे, अमराई. त्या अमराई परिसरामध्ये मी जाणार आहे. मगाशी माझ्या काही बांधवांनी मला सांगितलं की अमराई परिसरामधून मनोज जरांगेच्या आंदोलनाला शिदोरी गेली होती. ती शिदोरी सुद्धा या जरांगेच्या पिलावळीने नाकारली. आता आम्ही त्या बारामतीमध्ये अमराई परिसरामध्ये जाणार आहोत आणि तिथली माती कपाळाला लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक ज्या बारामतीमध्ये निघाली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गावगाड्यातल्या शोषिताला, वंचिताला, पीडिताला न्याय दिला. आणि अजून एक गैरसमज आहे बरं का, मंडल आयोग पवार साहेबांनी लागू केला असा जर कोण माणूस म्हणला त्याला माझ्या समोर घेऊन यायचं. आता आम्ही संविधानाची भाषा गेल्या 4 वर्षापासून बोलतोय. असा जर कोण म्हणला पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला तर त्याचं पहिलं कानफाड फोडायचं. काय बोललो मी तुम्हाला? अरे देशभरामध्ये मंडल आयोग लागू झाला होता, महाराष्ट्रात एकटा झाला होता का काय? देशभरामध्ये. आणि मंडल आयोग लागू करायचं, मंडल आयोगाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये कुणी उभी केली ते पण सांगतो. दिबा पाटील, शेकापचे रायगडचे दिबा पाटील, जनार्दन पाटील चुनाभट्टीवाले, बबनरावजी ढाकणे स्वर्गीय, शिवाजीराव बापू शेंडगे कमी जास्त प्रमाणात, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे पर्क्युलेशन मध्ये नंतर चंद्ररावजी भुजबळ, शेंबडे डॉक्टर, खूप माणसं आहेत. आणि महामानव काशीराम, मुंबई विद्यापीठातील मराठीचे हेड अरुणजी कांबळे, बाळासाहेब आंबेडकर, अरे या सगळ्या माणसांनी, महामानव काशीराम, या सगळ्या माणसांनी मंडलनामा लिहिला, मंडल आयोग लागू केला. मग असे काळूरामनी सांगितले, बाबासाहेबांना पहिल्यांदा या भारतवर्षामध्ये भारतरत्न ही पदवी मिळायला विश्वनाथ प्रताप सिंग यांना पंतप्रधान व्हावं लागलं. हे आता तुम्हाला तुमचं कोण परक कोण हे कळायला पाहिजे. अरे पाहुण्या रावळ्यामधले पाहुण्याच्या बाहेर कारखाने न जाऊ देणारे, कुटुंबाच्या बाहेर आमदारच्या खासदारच्या जाऊ न देणारे, कुटुंबाच्या बाहेर बारामती ॲग्रो असो, नाहीतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो, नाहीतर रयत शिक्षण संस्था असो, 400 संस्थांचे अध्यक्ष शरद पवार आहेत. किती? 400. हाय ना वेळ जरा बोलू ना. रयत शिक्षण संस्थेचा बायलॉज काय होता माहितीये का? झालं नाही, अडचण करू नका. अहो रात्रंदिवस बोलतोय, जीव चाललाय आमचा, आतडी पटोली गेली, कारण एकही आमदार बोलायला तयार नाही. रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांची बायलॉज होता की या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष नेहमी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहील. त्या बायलॉजमध्ये खाडाखोड केली आणि शरदचंद्रजी पवार त्याचे अध्यक्ष झाले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा हयात अध्यक्ष कोण झाले? का बोलायला लागले हे? कारण यांनी मंडल यात्रा काढली. आणि मंडल यात्रा बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजे सामाजिक न्याय. विश्वनाथ प्रताप सिंग म्हणलं की सामाजिक न्याय, काशीराम म्हणलं की सामाजिक न्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की सामाजिक न्याय, आणि पवार साहेब म्हणलं निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात करणारी पवार फॅमिली गावगाड्यातल्या 18 पगड जातीचं अंतकरण समजून शकली असती तर हेच शरदचंद्रजी पवार देशाचे पंतप्रधान झाले असते. काय बोललो लक्षात आले का तुमच्या? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल, गावगाड्यातला भाईचारा टिकवावा लागेल. अरे त्या निऱ्या गावामध्ये सगळ्यात माझं पहिल्यांदा स्वागत केलं, परवा दिवशी हल्ला झाला. आज मराठा बांधव काही ज्येष्ठ नेते आमचा सत्कार करायला आले. हे रयतेचं राज्य होतं, हे छत्रपती शिवरायांचं राज्य होतं.
अजितदादा पवार म्हणले, कंपाऊंडवर जर गोधडी वाळत घातली तर बघा. वाक्य ऐकलंय का? कॅनलच्या कंपाऊंडवर गोधडी वाळत घातली तर बघा. कंपाऊंड तुझ्या बापाच्या घरचे, कुठं आले पैसे? या महाराष्ट्राच्या गावगाड्यातला शारीरिक श्रमाचं काम करणारा, घाम गाळणारा दीन दलित कष्टकरी, अरे सर्वसामान्य माणसाच्या घामाचे निधड्याचे पैसे त्या महाराष्ट्राच्या तिजोरीत जातात. संदीपराव, चुकीचं बिकीचं बोलतोय काय? हा, तुमच्या बापाच्या घरच्या तिजोरीतनं आणून कंपाऊंड बांधलं होतं का? आमची गोधडी तुम्हाला खपायला लागली. आमच्या टकऱ्यांच्या जमिनी कुठे गेल्या? आमच्या बेरड बेडर रामोशी समाजांच्या वतनी जमिनी कुठे गेल्या? गावगाड्यातलं महार वतन, आता कोणाला वाईट वाटल, या वतनी जमिनी, गुरुवांच्या वतनी जमिनी कुठे गेल्या? या जमिनी या गावगाड्यातल्या आमदार खासदार, सत्तेतनं पैसा, पैशातनं कारखाना, कारखान्यातनं परत सत्ता, सत्ता कुणाची बी येऊ द्या, मंत्रिमंडळात हेच. आता हे का बोलायला लागलोय तुमच्या समोर? कारण आज रोजी तुमचं आरक्षण गेलंय. आज रोजी लाखो सर्टिफिकेटद्वारे ओबीसीची माणसं, अरे पहिली ओबीसीची जागा आली की ओबीसी विरुद्ध ओबीसी लढत व्हायची. आता जर ओबीसीचं आरक्षण पडलं तर आता ओबीसी विरुद्ध डुप्लिकेट ओबीसी ही लढत होणार आहे. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये डुप्लिकेट ओबीसी विरुद्ध डुप्लिकेट ओबीसी आणि संविधानातला ओबीसी, गावगाड्यातला ओबीसी तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या क्रमांकाला जाणार. पिंपरी गावात सरपंच पद ओबीसीची जागा असताना डुप्लिकेट कुणबी काढून गेला झाला. जरांगेने आंदोलन केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातलं एक उदाहरण सांगतो. एका लेडीजला अविश्वास ठराव आणला, सरपंच जाहीर केला, पेपरला बातमी आली, जरांगे पाटलाच्या योगदानामुळं पहिला पहिला डुप्लिकेट ओबीसी सरपंच झाला. पण ते ओबीसी पद कुणाचं गेलं माहितीये का? एका धनगराच्या महिलेचं गेलं होतं. हे का बोलतोय मी तुमच्या समोर? अहो हेच होणार आहे. गावात भावकी भावकी बांधायचं आपण. बास झालं आमच्या पिढ्यांचं शोषण. 200 कारखान्यापैकी अरे एका एका माणसाचे 25 25 50 50 कारखाने आमच्या महाज्योतीला निधी मिळत नाही. पण याच अजितदादा, जातीवादी अजितदादा पवारांनी आपल्या आजारी कारखान्यांसाठी 2000 कोटीच्या पुरवण्या मागण्यामध्ये पैसे मंजूर करून घेतले. आजारी आजारी कारखाने, निवडणूक झाली कारखाना आजारी पडते, समजून घ्या. निवडणूक झाली की कारखाना आजारी पडते. आणि एका एका कारखान्याला किती? 75 कोटी, 80 कोटी, 100 कोटी, 125 कोटी.
350-400 कोटी. आणि तुम्ही आम्ही आम्हाला स्कॉलरशिप मिळेना, आम्हाला आरक्षण मिळेना, आम्हाला तिकीट मिळेना आणि आम्हाला विधान परिषद मिळेना, आम्हाला मंत्रीपद मिळेना. गावगाड्यातल्या ओबीसीना माझं सांगणं, जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची शेती करावी लागेल. महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. काय झालं तुमचं आमचं? लक्ष्मण हाकेच्या मागं माणसं कुठे आहेत? ते मंगेश ससाणे ते दोघं तिघच बसले होते काल परवा. हो ऐका वकील साहेब, चौघ जण बसले ते आणि GR फाडला.
बोला बोला सर, बोला.
अरे आमचं प्रोबेशन मेंढपाळीचं आहे, आमचं प्रोबेशन गावात व्यवसायाचं आहे. नाभिक त्याला दुकान उघडावं लागतं, धोबी त्याला व्यवसाय करावा लागतो, गावातल्या लोहाराला त्याचं काम करावं लागतं, सुताराला काम करावं लागतं. आम्ही आपलं देतोय सेवा, करतोय सेवा. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. काय म्हणलं होतं? राज्यकर्ती जमात. असंच म्हणलं का हो? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचं मूल्य दिलं होतं. एक व्यक्ती एक मत एक मूल्य. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गावगाड्यातल्या ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत.